Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली दहा वर्षांपासून आपल्या चोवीस तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्र सामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, अंतर्रुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, नव्याण्णव सत्तर शहाण्णव बावीस एकोणसाठ व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर चौदा चौदा.
बोरी खुर्द येथे विद्यार्थ्यांनी काढला दिंडी सोहळा. आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी पंढरपूरला पायीवारी करीत निघाले असताना जुन्नर तालुक्यातील बोरी खुर्द येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी गावामध्ये पायी दिंडी सोहळा काढला आहे. संपूर्ण गावातून ही दिंडी काढली. यावेळी संपूर्ण गाव विठ्ठलमय झाले होते. यामध्ये विद्यार्थ्यांनी हातात भगव्या पताका, वारकरी वेश परिधान केला होता, तर मुली डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन पायी दिंडी सोहळ्यात सहभागी झाल्या होत्या. यावेळी विठोबा, रुक्माई, माऊली ज्ञानेश्वर, तुकाराम महाराज या गजराने संपूर्ण गाव भक्तिमय झाले होते. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी राजेंद्र भोर, बोरी खुर्द.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.